ही अशी शेतामध्ये ताजी ताजी मोहरीची भाजी सापडली आहे. ही भाजी खायला खूप छान लागते. ही भाजी जेवढी खायला छान लागते तेवढीच आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. शरीराला ही भाजी खाल्ल्यामुळे ऊर्जा मिळते. मोहरीच्या भाजीमध्ये अजीवनसत्व भरपूर असते, जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. मोहरीची भाजी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते, त्यामुळे हृदयासाठी ही भाजी फायदेशीर असते. मोहरीच्या भाजीमध्ये फायबरचं प्रमाण भरपूर असते, त्यामुळे पोटाचे आरोग्य चांगले राहते. मोहरीच्या भाजीमध्ये सी जीवनसत्व भरपूर असल्याने ही भाजी खाल्ल्यानंतर आपली हाडे मजबूत होतात. थंडीच्या दिवसामध्ये ही भाजी भरपूर प्रमाणात बघायला मिळते. आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारी ही भाजी आज मी बनवून दाखवते. ही भाजी अशी स्वच्छ धुवून घेतली. असं एखादं पान खराब असेल तर ते काढून टाकायचं. आणि ही भाजी अशी छान चिरून घ्यायची. आता ही चिरलेली भाजी एका भांड्यामध्ये काढून घेते. ही अशी सगळी भाजी चिरून घेतली. आता कांदा कापून घेते.
तेल टाकून घेतले. कांदा टाकून घेते. थोडं लाल तिखट टाकायचं. आणि आता ही बारीक चिरलेली भाजी याच्यामध्ये घालायची. थोडं मीठ घालायचं. थोडं शेंगदाण्याचं कूट घालायचं. या भाजीला आपोआप पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालायचं नाही. ही भाजी 5 मिनिटं झाकण झाकून शिजवून घ्यायची. आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारी ही मोहरीची भाजी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.